चला, ज्येष्ठ अभिनेते असरानी यांच्या निधनाबद्दल थोडक्यात बोलूया. भारतीय चित्रपटसृष्टीतले एक खूप म्हणजे खूप लोकप्रिय विनोदी अभिनेते असरानी, ज्यांनी आपल्या खास स्टाईलने अहो तीन तीन पिढ्यांना हसवलं. त्यांचं नुकतंच ८४व्या वर्षी निधन झालंय. पहिलं म्हणजे त्यांची कारकीर्द बघा केवढी मोठी, ३००पेक्षा जास्त सिनेमे केलेत. आणि भूमिका, अरे बापरे, शोलेतला जेलर आठवतोय? अशा अनेक विनोदी भूमिका प्रचंड गाजल्या. गंमत म्हणजे सिरियस सिनेमातही ते अगदी सहज विनोद आणायचे. कमाल टायमिंग होतं त्यांचं. आणि हो, ते फक्त ॲक्टर नव्हते हं, दिग्दर्शन पण केले त्यांनी, सलाम मेमसाबसारखे चित्रपट. शिवाय पुणे फिल्म इन्स्टिट्यूटमधून आलेले, मराठी आणि गुजराती सिनेमातही काम केले त्यांनी. दुसरं काय, तर त्यांची विनोदाची एक नैसर्गिक देणगी होती आणि लोकप्रियता तर विचारायलाच नको. आपले ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ काय म्हणतात माहितीये? की असराणींमध्ये विनोदाची जबरदस्त उपजत जाण होती. म्हणजे अगदी सहज बोलता बोलता विनोद करायचे ते. म्हणूनच तर ते एवढ्या पॉप्युलर झाले आणि